घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ड्रायफ्रूटची पावडर कशी बनवायची, जी आपण 6 महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकतो, त्याची रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ड्रायफ्रूटची पावडर बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत बदाम, त्यानंतर काजू. बदाम आणि काजू मी प्रत्येकी 100-100 ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर पिस्ता आणि अक्रोड हे मी 40-40 ग्रॅम घेतलेलं आहे. तर ही ड्रायफ्रूटची पावडर आपण अगदी 6 महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकतो. तर हे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपल्याला एका पॅनमध्ये गरम करून घ्यायचे आहेत. तूप वगैरे अजिबात याच्यामध्ये घालायचं नाही आहे, आपल्याला एक ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याची पावडर चांगली तयार होईल. तर बदामसुद्धा आपण चांगले एक 5 ते 7 मिनिटापर्यंत बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये थंड करायला काढून ठेवायचे आहेत. ही ड्रायफ्रूटची पावडर तुम्ही तुमच्या मुलांना एखादी खीर बनवली त्या खीरमध्ये किंवा पॅनकेक्स बनवले याच्यामध्ये देऊ शकता, किंवा तुम्ही जर तुमच्या मुलांना हळदीचं दूध वगैरे देत असाल, प्लेन जरी दूध तुम्ही देत असाल तर त्या दुधामध्ये ही पावडर टाकून जरी तुम्ही तुमच्या मुलांना दिली तरी तुमच्या मुलांचं वजन वाढायला मदत होईल, त्यांची बुद्धी तल्लख व्हायला मदत होईल, त्यांची हाडं मजबूत होतील. त्यामुळे अशी ही पावडर 6 महिन्याच्याच बाळाला दिली पाहिजे असं काही नाही, तिथून पुढच्या सगळ्या मुलांना तुम्ही देऊ शकता. अगदी तुमच्या घरातील मोठी माणसं असतील त्यांना जरी तुम्ही दुधातून एक चमचा ही रोज पावडर दिली तरी चांगली आहे किंवा फायदेशीर आहे. तर ही पावडर नक्की तुम्ही बनवून ठेवा. तर सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ते आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. एक 5 ते 7 मिनिटापर्यंत प्रत्येक ड्रायफ्रूटला गरम व्हायला टाईम लागतो आणि बारीक बारीक गॅसवरती आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तर आणि थंड करायला ठेवून द्यायचं आहे, अगदी हे पूर्ण थंड होईपर्यंत ते ठेवून द्यायचं आहे. आता इथं मी एक छोटी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. तुमच्याकडे झिपलॉक बॅग ज्या असतात ती जरी असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये हे बदाम मी घालून घेते आणि आपल्याला थोडेसे हे क्रश करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते मिक्सरमध्ये पटकन बारीक होतील. तुम्ही असे क्रश न करता जर डायरेक्ट बदाम मिक्सरला बारीक करायला गेलात तर ते बारीक व्हायला जास्त टाईम लागतो आणि मिक्सर जास्त वेळ जर आपण फिरवला तर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तेल सोडायला लागतात आणि त्याच्यामुळे ड्राय पावडर तयार न होता असा चिकट असा पदार्थ तयार होतो आणि ती पावडर जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे अगोदर असे थोडेसे क्रश करून घ्या सगळेच ड्रायफ्रूट्स आणि त्यानंतरच ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला काजू, अक्रोड आणि पिस्तासुद्धा क्रश करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची फाईन पावडर तयार होईल आणि ती जास्त दिवस टिकेल. आता ही पावडर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर महिनाभर आरामात टिकते, फ्रीजच्या बाहेर ठेवणार असाल तर 15 ते 20 दिवसापर्यंत तुम्हाला टिकू शकते. तर अशा प्रकारे मी सगळे ड्रायफ्रूट्स हे थोडेसे क्रश करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
तर सुरुवातीला मी बदाम बारीक करून घेते आणि प्रत्येक ड्रायफ्रूट हा वेगळा वेगळा तुम्हाला बारीक करून घ्यायचा आहे. आता ही जी मी पावडर बनवलेली आहे ती मी बारीक करून एका बारीक चाळणीतून चाळून घेतलेली आहे, कारण अगदी 6 महिन्याच्या बाळापासून जर तुम्हाला द्यायची असेल तर ती तुम्हाला चाळून घ्यावी लागेल. अदरवाईज जर तुमची मुलं मोठी असतील, चावून वगैरे खायला शिकले असतील, 1 वर्षाच्या वरील मुलं असतील, तर त्यांना तुम्ही असं डायरेक्ट जर मिक्सरला ही पावडर बारीक केली किंवा पावडर फॉर्ममध्ये सगळे ड्रायफ्रूट्स बारीक केले आणि मिक्स करून जरी आहे असं ठेवलं, म्हणजे चाळलं नाही तरी चालू शकतं. पण अगदी लहान मुलांना जर तुम्हाला हे द्यायचं असेल तर तुम्हाला हे चाळून घ्यावं लागेल. तर बदाम आणि काजू मी वेगळे वेगळे बारीक करून घेतलेले आहेत चाळणीमध्ये घालून. हे आता मी चाळून घेणार आहे. चाळून वरती जो जाडसर ड्रायफ्रूट्स राहतात ते सुद्धा मी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, ते परत एकदा चाळून घेतले. त्यानंतरही जर काही कण राहत असतील तर ते आपण नंतर शिरा बनवतो, लापशी बनवतो किंवा घरातल्या मोठ्यांसाठी जर काही खीर वगैरे बनवली तर त्याच्यामध्ये आपण ते घालू शकतो किंवा मिल्कशेक बनवला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण ते वापरू शकतो. त्यामुळे वाया तर बिलकुल जाणार नाही आहे. पण जर तुमची मुलं मोठी असतील तर तुम्ही डायरेक्ट बिना चाळता जरी वापरलं पावडर तरी चालू शकते. तर अशा प्रकारे लहान मुलांसाठी आहे म्हणून मी इथे चाळून घेते. तुमची मुलंही लहान असतील तर तुम्ही ती पावडर छान बारीक चाळणीतून चाळूनच घ्या. तर अशा प्रकारे मी बदाम आणि काजू चांगले बारीक करून चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर पिस्तासुद्धा बारीक करून आपण ते चाळून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या मुलांना असे डायरेक्ट खायला देत असाल तर फक्त काजू पिस्ता ते खात असतील, पण अक्रोड किंवा बदाम मुलं जास्त आवडीने खात नाहीत आणि त्यामुळे त्याची जी पोषक तत्व आहेत ते मुलांना मिळत नाही. त्यामुळे अशा प्रकारे पावडर बनवून ठेवली, पॅनकेक्समध्ये वगैरे किंवा खिरीमध्ये तुम्ही घालून दिली किंवा तुम्ही दूध चपाती जरी तुमच्या बाळांना मिक्स करून देत असाल चुरून वगैरे चपाती, तर त्याच्यामध्ये सुद्धा 1 चमचा ही पावडर टाकत जा. तर हे सगळं मी चाळून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा वेलचीची पूड घातलेली आहे. त्याच्यामुळे ड्रायफ्रूटच्या पावडरला एक छान स्मेल येतो आणि तुम्ही जर ते खीरमध्ये किंवा दूध चपातीमध्ये मिक्स करून मुलांना भरवलं तर त्याची चव खूप छान लागते, मुलं खूप आवडीने खातात. तर हे छान मिक्स करून आपण एका ग्लासच्या जारमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवली तर जास्त दिवस ती टिकेल. तर प्रेफर करा की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाल, बाहेर ठेवलं तरी चालेल, 15-20 दिवसापर्यंत त्याला काही होणार नाही आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही ड्रायफ्रूटची पावडर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.